मुंबईनाका पोलिसांची उत्कृष्ठ कामगीरी. अट्टल चोरट्याकडुन केल्या ०४ मोटार सायकली जप्त.
AVP Nashik TV, हमेशा सच के साथ.
नाशिक शहरात व परिसरात दुचाकी वाहन चोरीचे दिवसेंदिवस अनेक प्रकार वाढत चालले असताना नाशिक शहरातील विविध पोलीस स्टेशनला वाहन चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. सदर प्रकारांना आळा घालणे बाबत माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री. संदीप कर्णीक, यांनी आदेश दिले होते. दिनांक ७ मे २०२४ रोजी मुंबईनाका पोलीस स्टेशन, नाशिक शहर कडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार हे हद्दीत गस्त करीत असताना पोलीस शिपाई २४४५ गणेश बोरणारे यांना गोपनीय बातमीदारमार्फत माहिती मिळाली की, एक इसम हा भारतनगर, नाशिक याठिकाणी ०२ चोरीच्या दुचाकी विक्रीसाठी घेवुन येणार आहे. त्याअनुषंगाने वरिष्ठांना माहिती देवुन दोन पंचांना सोबत घेवुन भारतनगर, नाशिक येथे मस्जिदच्या बाजुची गल्ली नं. १२, नंदिनी नदीच्या किनारी दिनांक ७ जून २०२४ रोजी सुमारे संध्याकाळचे ५:१० वाजता सापळा रचला असता एक इसम हा एका Honda Shine motorcycle number MH 37 AF 5307 या वाहनावर बसलेला दिसला. सदर वाहना शेजारी बजाज कंपनीची विकांत मो. 6, क्रमांक MH 15 FY 9586 ही उभी होती. सदर इसमाने पोलीस पथकास पाहताच पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी सदर इसमास पाठलाग करून पकडले व त्याचा नाव पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव सोहेल उर्फ बाबू पप्पू अन्सारी, रा. भारतनगर असे सांगितले. सदर इसमाकडे अधिक चौकशी केली असता त्याने सदर दुचाकी वाहने हे चोरी केल्याचे सांगितले. तसेच इतरही दोन दुचाकी वाहने त्याने चोरी केल्याचे कबूल केले. बाबू अन्सारी याकडून मुंबईनाका पोलिसांनी त्याने चोरी केलेलया एकूण ०४ दुचाकी वाहने हस्तगत केली आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री. संदीप कर्णीक, माननीय पोलीस उप आयुक्त परिमंडळ -1, नाशिक शहर, श्री. किरणकुमार चव्हाण, माननीय सहा. पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग, श्री. सिद्धेश्वर धुमाळ यांचे मार्गदर्शनाखाली व मुंबईनाका पोलीस स्टेशन, नाशिक शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री. अशोक गिरी सो. पो. नि.
गुन्हे श्री. श्रीनिवास देशमुख सो यांचे देखरेखीखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक निसार शेख, सहायक पोलीस उप निरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस अंमलदार २३५८ समीर शेख, पोलीस शिपाई २४४५ गणेश बोरणारे, पोलीस शिपाई २४३९ नवनाथ उगले, सर्व नेमणूक मुंबईनाका पोलीस स्टेशन, नाशिक शहर यांनी केली आहे.
अन्याय अत्याचाराचा पर्दाफाश करण्यासाठी AVP Nashik TV चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.